और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दहीहंडीला तुफान गर्दी झाली होती. ही गर्दी पाहून यंदा आमच्यातले गद्दार गेल्यानं अफाट गर्दी झाल्याची खोचक टीका मनसेचे उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी केली आहे. अंबरनाथ पूर्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज नगरच्या मुख्य चौकात या दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात आला होता. रात्रीपर्यंत हा दहीहंडी उत्सवात 50 पेक्षाही अधिक मंडळांनी सलामी दिली. या दहीहंडी उत्सवात शान महाराष्ट्राची हा विशेष कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. त्यामुळे गर्दीत अधिकच भर पडली. या दहीहंडी उत्सवाला अंबरनाथमधील मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उत्स्फूर्तपणे उपस्थित होते.
दरवर्षी आमच्या इथं हाच जल्लोष असतो. आज आमच्या इथं मिनिमम 50 ते 52 मंडळ येऊन गेलेत आणि अजून 10 ते 15 मंडळं वेटिंगला आहेत. पण आम्ही त्यांचे नावं स्वीकारू शकत नाही, कारण आम्हाला टायमाचं बंधन आहे. आम्हाला 10 वाजायच्या आतमध्ये कार्यक्रम संपवायचा आहे. पण लोकांचा खूप मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्या अंबरनाथ स्पोर्ट्स क्लब व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या दहीहंडीला आहे.
जय हनुमान गोविंद पथक उल्हासनगर. त्याच्यानंतर विठ्ठल रुक्मिणी गोविंद पथक.
आमच्या पक्षाचे काही गद्दार गेल्यामुळे अफाट गर्दी झालेली आहे, हे मला अभिमानाने सांगावंसं वाटतं.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.